जाहीर कर केलं होतं के त्याच पद्धतीनं आता महाविकास आघाडीनं उमेदवारी जाहीर केली आहे आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे किंवा पक्षांना तुम्ही काय आता आवाल करणार आहात दा उमेदवारीची घोषणा माझी मिरजच्या सभेतच झालेली होती आदरणीय उद्धवसाहेबांनी ज्यावेळेस माझ्या उमेदवारीची घोषणा केली होती त्यावेळीपासून माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती की उमेदवारी हे आपणच असणार आहे तेव्हा आज महाविकास आघाडीत मार्फत घोषणा झालेली आहे आणि आज मित्रपक्ष असतील प्रत्येकाची अपेक्षा होती की ही जागा आमच्या घटक पक्षांना मिळावे पण आज महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा झालेली आहे त्यामुळे आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र काम करणार आहोत आणि ह्या निवडणुकीला समोर जाणार आहे प्रचारात कुठले मुद्दे असणार आहेत किंवा कशा पद्धतीनं एकत्रित खासदार यांच्यावरती नारा नाराजीचा <coughs> जो मुद्दा आहे आज, आज आपण विकास कामांवर बोलू आजचा महत्त्वाचा मुद्दा आज आजच्या आज आपण जर आज आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला अजून मे महिना येणार आहे पण आज आजच्या आजच्या दिवसाची अव अवस्था अशी आपल्या जिल्ह्यातली चौऱ्याऐंशी गावांना टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे माणसांसाठी प्यायचं पाण्याचा तुटवडा आलेला आहे जनावरांना असेल चारा छावणी असतील ह्या खरंखर दरवर्षी येणारी ही संकट आहेत ह्या संकटांना सर्व ज्या योजना आहेत त्या पूर्णत्वासनेनं हे खरं माझ्यासमोर सर्वात मोठं आव्हान असणार आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये ते आपण प्रामुख्यानं ते पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत